टोरस गुंतवणूक कंपनीचा गुंतवणूकदारांना झटका पाहायला मिळालाय. कंपनी मुंबईसह सर्व शाखांना टाळे ठोकून फरार झाल्याचंही कळतंय. भरलेल्या रकमेच्या 10% पैसे दर आठवड्याला परत देण्याचा आमिष दाखवून ही गुंतवणूक मिळवली होती या कंपनीनं आणि आज गुंतवणूकदारांचा पहिला हप्ता सुद्धा येणार होता आणि असं असतानाच एकूणच कंपनी प्रशासन सर्व शाखा बंद करून फरार झाल्याची माहिती समोर आली. टोरस कंपनीच्या सानपाडा ऑफिसरवर अज्ञातांकडून दगडफेक सुद्धा झाली आहे आणि कंपनीकडून गुंतवणूकदारांची फसवणूक कशा प्रकारे झाली आपण एक नजर टाकतोय. कंपनीच्या विषयी ही माहिती घेतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. टोरस कंपनीकडून गुंतवणूकदारांना दर आठवड्याला 10% व्याजाने पैसे परत करण्याची हमी मिळालेली होती. काही आठवड्यांपूर्वीच कंपनीकडून योजना जाहीर केल्यानंतर लोकांचा मोठा प्रतिसाद सुद्धा वाढता होता. काही गुंतवणूकदारांनी हजारो रुपये तर काहींनी लाखो रुपये या टोरस कंपनीमध्ये गुंतवले. काहींना दर आठवड्याला पैसे मिळाले आणि त्यामुळे लोकांचा विश्वास वाढत गेला. गेल्या आठवड्यामध्ये गुंतवणूकदारांना पैसेच मिळालेले नव्हते. सोमवारी अनेक गुंतवणूकदार चौकशीसाठी गेले असता कार्यालय बंद होती. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच शेकडो गुंतवणूकदार कार्यालयाबाहेर जमले. सानपाडा येथील कार्यालयामध्ये संतप्त गुंतवणूकदारांनी तोडफोड केली, दगडफेक केली. आणि टोरस कंपनीविषयी आपण आणखी माहिती घेतोय. कंपनीनं गुंतवणूकदारांना जाळ्यामध्ये कसं अडकवलं ते सुद्धा एक नजर टाकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून. टोरस कंपनी एका वर्षा अगोदर स्थापन करण्यात आली होती. सर्वसामान्यांकडून पैसे घेऊन त्या बदल्यात 7 ते 10% परतावा ही कंपनी द्यायची. 10,000 रुपये गुंतवल्यास एक हिरा देण्यात येणार होता. 50,000ची गुंतवणूक केल्यास गाडीचं कुपन देण्याचं आश्वासन या टोरस कंपनीनं दिलं होतं. 1 लाखाची गुंतवणूक केल्यास घराचं कुपन देण्याचं आश्वासन देण्यात आलं. लकी ड्रॉ पद्धतीनं नाव काढून बक्षिसाचं आमिष सुद्धा दिलं गेलं. गेल्या वर्षभरात टोरस कंपनीनं दादर, कांदिवली, नवी मुंबई आणि कल्याणमध्ये शाखा सुरू केल्या. कंपनीमध्ये आलेल्या गुंतवणूकदारांना VIP treatment देऊन जाळ्यात अडकवण्यात आलं. आणि याच संदर्भात दादरमधल्या टोरस कंपनीच्या बाहेर जमलेल्या गुंतवणूकदारांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी निखिल यांनी, पाहूया.
टोरस गुंतवणूक कंपनीकडून गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याचा आरोप गुंतवणूकदार करतायत. आपण दादर येथील टोरस कंपनीच्या बाहेर आहोत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं देखील चित्र आहे. तर याच नागरिकांना 8% ते 10% परतफेड देणार आणि प्रत्येक आठवड्याला ही परतफेड असणार असं देखील सांगितलेलं होतं. तर याच टोरस कंपनीच्या बाहेर काही नागरिक डॉक्युमेंट देखील घेऊन आलेले आहेत. त्यांच्या हातामध्ये डॉक्युमेंट आहे, त्यांनी पैसे गुंतवलेले आहेत त्याचं आणि या ठिकाणी शुअरिटी म्हणून त्यांना एक हिरा असलेला जो खडा आहे तो देखील देण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी हे चित्र पाहतोय, तर हा त्यांना सांगण्यात आलेला आहे की हा हिरा आहे आणि तुम्ही दिलेल्या या किमतीचा या ठिकाणी हा जो संपूर्णपणे गॅरंटी आहे ती या हिऱ्यामध्ये आहे. त्यांना विचारूया नक्की किती हप्ता होता, काय होता, की कोणता हप्ता होता, किती हप्ता होता, किती पैसे गुंतवलेले होते.
52 हफ्ते में मिले 10% के हिसाब से मिलेगा बोल के ऐसा ऑफर था, वो हिसाब से लिया हुआ था. अभी एक हफ्ता भी आया नहीं है.
कितना रुपया भरा था इसमें?
50,000, 50,000 इसमें भरा है. पहले तो ऐसा तो मैं 2 लाख रुपए के ऊपर डाल दिया हूँ.
और सर उसमें क्या है कि ये कंपनी थीफ है, वो बराबर से उन लोग फीडबैक नहीं दिए कि मतलब आएगा कि नहीं आएगा.
2 लाख रुपए के ऊपर डाल चुका.
और अभी ये अचानक में इन लोग क्लोज करके रखे हैं. This is not good.
आम्ही 1 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलं. ते काय पण याच्या अगोदर पण 6 लाख रुपये डुबले आमचे. MCX करून एक कंपनी आहे माहीम अंधेरीला. ते लोक आता हा दिली त्यांनी.
अशी श्युअरिटी म्हणून खडा
हा काय ते पेपर सगळे दिले माझ्याकडे. पण आता मला ऐकलं म्हणून ते ऑफिसला आलो. त्याच्यानंतर आता एवढी पब्लिक पाहून तर आम्हाला असं वाटत नाही कंपनी. त्यांनी स्टाफला लेटर दिला.
सर, या कंपनीचे कोण मालक आहेत, काय सांगण्यात आलेलं होतं, कधीपासून ही कंपनी आहे आणि किती लाख रुपये
कंपनी सरासरी एक वर्षापूर्वी चालू झाली. मला वाटते गेल्या नोव्हेंबर डिसेंबरपासून चालू झाली. त्यावेळी काय डायमंडवरती 5% इंटरेस्ट वगैरे देत होते विकली. नंतर ते लोक वाढवत वाढवत गेले. आता शेवटच्या हप्त्यामध्ये 11% होते. आजपासून त्याने डिक्लेअर केलेलं, ऑफिशियली हे केलेलं की 6 तारखेपासून पुढे विकली 1-1% कमी होणार. त्या लोकांनी तसंही चालू ठेवलं असतं तर चाललं असतं, माणसांना आधार राहिला असता. पण ह्या लोकांनी आता मी मीरा रोडला दुकानावर जाऊन आलो, तिकडे बंद आहे. सांडपाड्याला काय तोडफोड चालू होती, पोलिसांनी हे केलेलं आहे.
पाहायचं झालं तर ही संपूर्णपणे गुंतवणूक जी केलेली होती त्या गुंतवणूकदारांना जी श्युअरिटी आहे ती देखील देण्यात आलेली होती, परंतु या श्युअरिटी देऊन सुद्धा आज जो पहिला हप्ता मिळणार होता तो हप्ता मिळालेला नाही आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी झालेली आहे. आता या संपूर्णपणे प्रकरणात या गुंतवणूकदारांची जी फसवणूक झालेली आहे त्यावरती एक काय तोडगा निघतोय, यांना यांचे पैसे परत मिळतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु जो यांना खडा देण्यात आलेला होता तो कुठेतरी रत्नजडित हिरा असल्याचं देखील सांगण्यात आलेलं होतं, परंतु त्याची बाजारभाव देखील 500 रुपये असल्याचं देखील समजतंय. त्यामुळे या सर्व गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याचं चित्र या ठिकाणी स्पष्ट होत आहे. व्हिडिओ प्रकाश भोयेसह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.